येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही अठरा gauge G I section material वापरून आणि ऐंशी मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे मेंटेनन्स फ्री.
पोषक आहारामध्ये सडके अंडे मिळाल्याचा प्रकार समोर आलाय. नाशिकच्या पवननगर भागात हा प्रकार घडलाय. पाहूया सविस्तर बातमी. सिडको परिसरातील सावतानगर या ठिकाणी काल दुपारच्या सुमारास हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. महात्मा गांधी विद्या मंदिर संचलित आरबीएच प्राथमिक विद्यालय हे सिडकोतील पवननगर या भागात आहे. या विद्यालयात अनेक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मात्र या विद्यालयात काल एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. आरुषी कांबळे ही विद्यार्थिनी इयत्ता चौथीच्या वर्गात बी तुकडीमध्ये शिक्षण घेते. नेहमीप्रमाणे पोषक आहार म्हणून काही ना काही खाण्यास या विद्यार्थ्यांना दिले जाते. मात्र कालच्या दिवशी बॉईल केलेली अंडी मुलांना खाण्यासाठी देण्यात आली. आरुषीने ते अंड घेतलं आणि फोडण्यास सुरुवात केली. फोडल्यानंतर त्यातून गढूळ पाणी निघाले. बॉईल केलेल्या अंड्याची अवस्था बघता त्यामध्ये बारीक बारीक किडे आहेत असं देखील दिसून आलंय. आरुषीने ते अंड न खाता तसंच डब्यात ठेवलं. सायंकाळी शाळा सुटल्यानंतर आरुषीचे पालक तिला घेण्यासाठी आले. पालकांनी आरुषीला विचारले असता की तू जेवण केले की नाही, तेव्हा तिने घडलेला प्रकार सांगितला. त्यावरून संतापलेल्या पालकांनी शाळेच्या मुख्याध्यापकांचे ऑफिस गाठले. मात्र आरुषीच्या वडिलांना तेथे कोणीही भेटले नाही. पालकांना शाळेत कोणीच भेटले नाही. मात्र शाळेचे संस्थेचे संचालक अपूर्व हिरे यांना त्यांनी विचारले असता त्यांनी या घटनेबाबत अशी माहिती दिली की या पोषण आहाराशी संस्थेचा काही संबंध नाही. शासनाकडून येणाऱ्या पोषण आहाराची जबाबदारी ही शासनाकडे आहे. या संपूर्ण बाबतीत त्या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे. संपूर्ण बाबीकडे आता सिडकोवासियांचं तसेच पालकांचं लक्ष लागू नये. नेमकं ही कारवाई आता कोणावर होणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी नितीन चव्हाण.